घरचा वैद्य आणि घरचा चॅनल मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आमचे सासरे अंबाजोगाईचे आलेले आहेत. आबा नमस्कार करा. बघा नवदीच्या जवळ वय आहे, डोळ्याला चष्मा नाही, हातात काठी नाही, शरीर आणि पहिल्यासारखं भक्कम आहे. आणि माझे जवळजवळ लग्नाला जवळजवळ 2001ला मला लेकरं होते. 2001ला माझं लग्न झालं, त्याच्या आधी एकच्या आधी. तर तेव्हापासून मी आबाली बघतोय. तर आबाची तब्येत हाय अशी पहिल्यापासून बी अशीच आहे. हाय आबा, पहिल्यापासून मी बघतोय, 25 वर्षापासून झालं बघतोय, गाडीचा फरक नाही, हाय तसे दिसतात, काही सध्या नाही. चालण्याला ह्याला फरक. जवळजवळ 10-10 किलोमीटर चलत जायचे आबा पहिल्यापासून, शेतातले कामं करायचे आणि बोलायचं नॉलेज आता जुन्या काळातली इंग्लिश बोलतात आबा. महत्त्वाचं म्हणजे मला ह्याचा कौतुक वाटतं की आता पहिले हिंदी नोकरी लागली असती तर भली मोठी नोकरी लागली असती आणि पोतात पैसा तर बरेच पोत्यानं पैसे कमी असतात. आबा इंग्लिशमधली पहिले कशी होती आबा? इंग्लिश एकदम खडखडा बोलायचे. बघा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.
बस.